जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli Miraj आणि कुपवाड महानगरपालिकेतर्फे मिरज नगरीत आणि पावसाळ्यामध्ये जेसीबीने धोकादायक घरे उद्ध्वस्त करण्याचा धमाका. मिरज मुजावर गल्लीमधील दोन धोकादायक घरे महानगरपालिकेने जेसीबीने उद्ध्वस्त केले. माननीय आयुक्त तथा भारतीय प्रशासकीय सेवक माननीय शुभम गुप्ता साहेब यांच्या आदेशाने सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सहाय्यक आयुक्त माननीय अनिस मुल्ला यांच्या समवेत आज मिरज शहरातील मुजावर गल्ली मधील दोन धोकादायक व जीर्ण झालेल्या व वास्तू जीवितहानी होऊ नये या दृष्टिकोनातून जेसीबी लावून पाडण्यात आल्या. या मोहिमेमध्ये नगररचना विभागाचे आत्तारसाहेब शाखा अभियंता अभिजित सातपुते, अतिक्रमण विभागाचे वाहनचालक शोभित कांबळे, विनायक माने, रणजित केंचे, अतुल शिकलगार, प्रकाश चव्हाण व शैलेश चव्हाण यांनी सहभाग घेतला होता.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.